मकर संक्रांतीसाठी पतंगोत्सव रंगला असला तरी प्रतिबंधित नायलॉन मांजामुळे पक्षी, प्राणी आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. अकोला महानगरपालिकेने या मांजाच्या विक्रीवर मोठी कारवाई करून मोठा साठा जप्त केला आहे. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त अकोल्यात पतंगोत्सव साजरा होत असताना प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या विक्रीचा धोकादायक प्रकार समोर आला आहे. या मांजामुळे पक्षी, प्राणी आणि नागरिक गंभीर जखमी होत असल्याच्या घटना वारंवार घडत असताना देखील या मांजाची सर्रास विक्री सुरू असल्याचे उघड झाले आहे. महानगरपालिकेच्या पूर्व झोन पथकाने प्रभाग क्रमांक तीन मधील टेलिफोन कॉलनीतील मंगलम मंगल कार्यालय परिसरात छापा टाकून मयूर पतंग सेंटर या दुकानातून मोठा नायलॉन मांजाचा साठा जप्त केला. या कारवाईत महानगरपालिकेने विक्रेत्यावर कठोर दंड आकारला. महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त विजय पारतवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कारवाईत सुनील कंडेरा, गोविंद करियार, विशाल पारोचे आणि प्रवीण मनोहर या आरोग्य निरीक्षकांच्या पथकाने सहभाग घेतला. प्रतिबंधित मांजावर बंदी असून देखील तो छुप्या पद्धतीने विकला जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. महानगरपालिकेने अशा विक्रेत्यांविरोधात अधिक कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या मोहिमेमुळे पुढील काळात प्रतिबंधित मांजाच्या विक्रीवर आळा बसण्याची शक्यता आहे.